नमस्कार, नित्य साधना यूट्यूब चॅनलवर मी नरेश खोचे आपले सर्वांचे हार्दिक स्वागत करतो. मित्रो, हिंदू धर्मात तुळशीच्या रोपाला पूजनीय मानले जाते. हे रोप भगवान विष्णूंना अत्यंत प्रिय आहे. असे म्हणतात की ज्या घरात तुळशीची नित्य नियमाने पूजा केली जाते तिथे सुख समृद्धी टिकून राहते. वास्तूमध्ये तुळशीचे रोप अत्यंत महत्त्वपूर्ण मानले गेले आहे. तुळशीचे रोप नकारात्मक ऊर्जा दूर करून सकारात्मक ऊर्जेला चालना देते. तुळशीला सौभाग्याचे प्रतीक मानले गेले आहे. पण जर घरात हे व्यवस्थित दिशेने ठेवले गेले नाही तर याचे शुभ परिणाम मिळत नाही. तुळशीच्या रोपाला कधीच दक्षिण दिशेला ठेवू नये, कारण ही दिशा पितरांची आणि यमराजाची मानली जाते. वास्तुशास्त्रानुसार तुळशीच्या रोपाला ठेवण्यासाठी उत्तर पूर्व दिशा योग्य मानली जाते. मित्रो, तुळशीच्या रोपाला नेहमी अशा ठिकाणी ठेवा जिथे सूर्यप्रकाश येत असेल. जर तुम्ही तुमच्या घरात तुळशीच्या रोपाला अंधारात ठेवले असेल किंवा तिथे सूर्यप्रकाश पोहोचत नसेल तर हे चांगले मानले जात नाही. काही लोक घराच्या जमिनीतच तुळशीचे रोप लावून देतात, पण असे करू नये. तुळशीच्या रोपाला कधीच जमिनीत लावू नये. तुळशीचे रोप नेहमी कुंडीतच लावणे शुभ मानले जाते. तुळशीच्या रोपाजवळ नेहमी साफसफाई ठेवावी. याच्याजवळ बूट, चप्पल, खराब कपडे, झाडू, इतर अडगळ अशा गोष्टी ठेवू नये. तसेच तुळशीच्या रोपाला नेहमी स्वच्छ हातच लावावा. तर मित्र, ही होती घरात तुळशीचे रोप लावताना कोणत्या गोष्टी लक्षात ठेवल्या पाहिजे याविषयीची विशेष माहिती. अशाच ज्ञानवर्धक, उद्बोधक तथा आध्यात्मिक विषयावरील नवनवीन व्हिडिओसाठी आजच आमच्या नित्य साधना यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आजच्या व्हिडिओतील माहिती आवडली असेल तर त्यास लाईक आणि शेअरसुद्धा करा. या व्हिडिओत इतकेच. लवकरच पुन्हा भेटूया नवीन विषयावरील नवीन व्हिडिओत. तोपर्यंत जय श्रीकृष्ण.